नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तसं पूर्वी एक संघ भारत होता, मात्र फाळणी झाली आणि पाकिस्तान आणि भारत अशी दोन देश तयार झाले. त्यामुळं त्यावेळेसपासून जो तंटा सुरू आहे या दोन देशात तो आजपर्यंत चालूच आहे. आणि मग आता नुकताच जो झाला परवा तंटा, त्या तंटामुक्तीसाठी तिकडं अमेरिकेचे राष्ट्रप्रमुख असलेले, मुळात राजकारणी नसलेले पण आर्थिक चाणक्य असलेले डोनाल्ड ट्रम्प यांनी शुक्रवारी रात्रभर काही कुणाशी काय काय चर्चा केली ठाऊक नाही, मात्र त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर आपण भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील तंटा मिटवत असल्याचं जाहीर केलं. आणि शनिवारी दुपारी तीन पस्तीसला दोन्ही देशाच्या डी जी ओ एम यांची फोनवर चर्चा झाली आणि पाच वाजल्यापासून शस्त्रसंधीचा निर्णय झाला. मात्र त्या दिवशी रात्री पाकिस्ताननं ती शस्त्रसंधी पाळली नाही आणि रात्रभर एल ओ सीवर त्यांनी ब उखळी तोफांचा भडीमारच केला. असो, मंगळवारी म्हणजे बावीस एप्रिलला पहलगाममध्ये सत्तावीस पर्यटकांचा जीव अतिरेक्यांनी घेतला आणि त्या त्याची तीव्र अशी प्रतिक्रिया संपूर्ण भारतभर उमटली. याचा सूड घेण्याचा, बदला का घ्यायचा असंच जवळपास नक्की झालं आणि भारतीय लष्करानं आणि धोरण ठरवणाऱ्यांनी पंधरा दिवस याच्यावर अभ्यास केला आणि पाकिस्तानमध्ये पाकिस्तानी नागरिकांना काही करायचं नाही, पाकिस्तान लष्कराला हात लावायचा नाही, मात्र अतिरेक्यांना शोधून त्यांना त्यांचा खात्मा करायचा आणि त्यांचे तळ बेचिराग करायचे असं धोरण ठरवलं. आणि त्यानुसार मंगळवारी रात उशिरा रात्रो एक अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान मोहिमेला प्रारंभ झाला आणि एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी नऊ पाकव्याप्त काश्मीरमधील पाच आणि मूळ पाकिस्तानमधील चार असे नऊ नऊ अतिरेकी तळ भारतीय लष्करांनी बेचिराख करून टाकले. यात शंभरच्या वर दहशतवादीही ठार झाले आणि भारतीय लष्कराचा हा अचूक असा मारा होता की त्यात त्यात बरोबर ती स्थळ, जिथं अतिरेक्यांचं ठाणे आहे, ती स्थळ आहे तिथंच आणि अतिरेक्यांवरच मारा झाला. या हा जो एअर स्ट्राईक झाला त्यामुळं पाकिस्तान पण मध्ये घबराट निर्माण झाली आणि मग पाकिस्ताननेही ड्रोन, विमान हल्ले भारतावर करण्यास प्रारंभ केला, पण ते सर्व निष्प्रभ निष्प्रभ करण्याचं काम भारतीय लष्करानं केलं. या एकंदरीत याच्यावरून भारतीय लष्कर आणि भारताची ताकद संपूर्ण जगाला कळून आली. लाहोर, रावळपिंडी, कराची, सियालकोट आदी शहरात भारतीय लष्करानं कारवाया केल्या. यामुळं पाकिस्तानची त्रेधा तिरपीट उडाली, त्यांची पाचावर धारण बसली आणि मग त्यांनी यातून माघार कशी घ्यायची, भारताचं आपल्यावर होणारे हल्ले थांबवायचे कसे, या दृष्टीनं त्यांचा विचार सुरू झाला. आपलं अतोनात नुकसान होत आहे हे ज्यावेळेस पाकिस्तानला लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी शस्त्रसंधीचा निर्णय घेतला आणि त्यासाठी दिवस निवडला शनिवारी दुपारी चर्चेसाठी. शनिवारी दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी पाकिस्तानच्या डी जी ओ एम यांनी भारतीय डी जी ओ एम यांना फोनवर संपर्क साधला, त्यांना आपली भूमिका त्यांच्या समोर मांडली आणि मग शस्त्रसंधी करा अशी विनवणी केली. पाकिस्ताननं मा पाकिस्तान माघार घेत आहे हे लक्षात हे लक्षात घेऊन भारताने त्यांच्या म्हणण्याला होकार दिला आणि शस्त्रसंधीचा निर्णय घेतला. शनिवारी सायंकाळी पाच वाजेपासून शस्त्रसंधी करण्याचा निर्णय घेतला आणि भारताकडून ती करण्यातही आली. मात्र पाकिस्तान जे नेहमीच समोर दाखवायचं एक आणि मागं करायचं एक ही जी त्यांची पद्धत आहे त्यानुसार त्यांनी शनिवारी रात्रो एल ओ सीवर उखळी तोफांचा परत जोरदार रात्रभर मारा केला. साहजिकच त्यामुळं भारतानं याचं ही केलं आणि परत बारा तारखेला म्हणजे आज D G O O M यांची बैठक लावली. आज दुपारी दोन्ही देशाच्या डी जी ओ एमची बैठक झाली. यात भारतानं आम्ही पाकिस्तान देशाच्या किंवा पाकिस्तानी नागरिकांच्या किंवा पाकिस्तानी सैन्यांच्या विरोधात नाही. आमचा विरोध आहे तो दहशतवाद, दहशतखोरांना आणि त्या दहशतखोरांचं नाय समूळ उच्चाटन, नायनाट करण्याची आमची इच्छा आहे आणि आम्ही ते करणार असं ठणकावून सांगितलं. तुम्ही तुम्ही जर गोळी आम सा गोळी आमच्या दिशेनं झाडली तर आम्ही तुमच्या दिशेनं गोळा मारू असंही ठणकावून भारतानं पाकिस्तानला सांगितलं आहे. आता इकडं जगभरात ट्रम्प यांच्या मध्यस्थीमुळं हे सगळं शस्त्रसंधी झाली आणि दोन्ही देशात शांतता नांदू लागली असं म्हणणं असलं तरीही भारतीय मुत्सद्दी आणि इतरांच्या मताप्रमाणे यात डोनाल्ड ट्रम्प यांचा कुठलाही सहभाग नाही आणि त्यांनी आमच्या ह्याच्यात लुडबुड करण्याचीही काही गरज नाही असं ठणकावून सांगितलं आहे. बा मुत्सद्यांनी आणि यांनी सांगितलं, ठणकावून सांगितलं तरी तिकडं आंतरराष्ट्रीय माध्यमं आणि डोनाल्ड ट्रम्प यांचे भाट मात्र ही जर शस्त्रसंधी घडून आली की दोन देशात शांतता परत नांदण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे, त्यात डोनाल्ड ट्रम्प यांचंच मोठा वाटा आहे असं सांगण्यास सुरुवात केली आहे. आता आज संध्याकाळी आठ वाजता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी संपूर्ण जनतेशी संवाद साधणार आहे. या जनतेशी संवाद साधताना नरेंद्र मोदी काय सांगतात याकडं तुमच्याप्रमाणंच आमचं माझं पण लक्ष असणार आहे आणि संपूर्ण देशाचंच नव्हे तर जगाचं लक्ष असणार आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल <clears throat> जाता जाता फेब्रुवारी मार्चमध्ये झालेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक परी परीक्षेचा म्हणजे इयत्ता दहावीचा निकाल उद्या दुपारी एक वाजता वेबसाईटवर जाहीर होणार आहे. स महाराष्ट्र राज्य माध्यमिक महा मंडळ उद्या सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. उद्या यश दहावीच्या परीक्षेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं आपल्यांना या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.